नमस्कार, मी आपणास एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. एक जुलै दोन हजार चोवीस जुलै महिन्यात कर्मचाऱ्याची दिवाळी होणार. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे seventh pay commission कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार, खात्यात जमा होणार इतका पैसा. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. जुलै महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार आहे. महिन्याच्या सुरुवातीलाच खात्यात इतका पैसा जमा होणार आहे, तर कर्मचाऱ्यांना मिळणार दुहेरी लाभ. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. चला तर पाहूया माहिती. या विषयीची ही सविस्तर माहिती आहे. त्यापूर्वी ॲक्टिव्ह एज्युकेशन चॅनलला आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुम्ही जर सरकारी कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबात कोणी शासकीय सेवेत असेल तर ही तुमच्यासाठी एक अतिशय मोठी आणि मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. खरे तर दरवर्षी दिवाळी देशभरातील सरकारी कर्मचारी जुलै महिन्याची वाट आतुरतेने पाहत असतात. सरकारी कर्मचारी देखील जुलै महिन्यात आतुरतेने वाट पाहत असतात. दरवर्षी जुलै महिन्यात सरकारच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना दुहेरी लाभ दिला जातो. जुलै महिन्यात महागाई भत्त्यात वाढ होते, शिवाय सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा देखील लाभ दिला जातो. त्यामुळे कर्मचाऱ्यांना चे जुलै महिन्यात सर्वाधिक पगारात वाढ होत असते. हेच कारण की दरवर्षी जुलै महिन्यात आतुरतेने वाट पाहिली जाते. याचे मुख्य कारण दरम्यान या जुलै महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार नेमका किती वाढणार हे पाहूया. चल तर चला पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी मध्ये दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. यामध्ये आणखी वाढ होणार आहे. चोवीस दोन हजार चोवीस पासून महागाई भत्त्यात आणखी चार टक्क्याने वाढ होऊ शकते. त्यानं असा दावा केला जात केला मीडिया रिपोर्ट मध्ये केला जात आहे. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांना चोपन्न टक्के वर डीए देण्यात येईल. ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. मात्र याबाबतचा निर्णय सप्टेंबर महिन्यात घेण्यात येईल असे बोलले जाते. कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात इन्क्रीमेंटचा सुद्धा लाभ मिळत असतो, ज्याला वार्षिक वेतन वाढ असे आपण म्हणतो. दरवर्षी जुलै महिन्यात कर्मचाऱ्यांच्या पगारात वार्षिक वेतन वाढीमुळे तीन टक्क्याने वाढ होत असते. याचा अर्थ कर्मचाऱ्यांचा मूळ पगार पन्नास हजार असेल तर त्यातील तीन टक्के रक्कम म्हणजे पंधराशे रुपये वाढणार आहे. पन्नास हजार मूळ पगार असणाऱ्या कर्मचारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये पंधराशे रुपये वाढ होणार आहे. एकंदरीत सहकारी कर्मचाऱ्यांना पगाराच्या महागाई भत्त्यात दोन हजार आणि इन्क्रिमेंटमध्ये पंधराशे असे एकूण तीन हजार पंधराशे रुपयाची वाढ होणार आहे आणि कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार आहे. पुन्हा भेटूया आमच्या ॲक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलच्या नवनवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी करू नका, निवांत राहा. आपला दिवस आनंदाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.